पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
किरकोळ वादाचे रूपांतर हाणामारीत होते किंवा भांडणामध्ये होते, परंतु लोहारा येथे एक अघटित घटना घडली आहे. किरकोळ कारणावरून मुलगा आणि सुनेने मिळून आईला मारहाण करून फासावर लटकवल्याची भयंकर घटना लोहारा येथे घडली आहे. एका मुलाने आपल्या जन्मदात्या आईची हत्या केल्याने लोहारा शहरात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. उमाबाई सुरेश रणशूर, वय वर्ष 55 वर्ष, हत्या झालेल्या आईचं नाव आहे. कानेगाव रोड, इंदिरानगर येथे राहणारे सौदागर सुरेश रणशूर आणि पूजा सौदागर रणशूर, दोघे राहणार लोहारा, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव यांनी 25 ऑगस्ट रोजी दुपारी 12 ते 1 वाजण्याच्या सुमारास मृत उमाबाई सुरेश रणशूर, वयवर्ष 55, राहणार लोहारा, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव यांना घरगुती भांडणाच्या कारणावरून शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे ठार मारले आणि तिला साडीने गळफास देऊन मृत झाल्याचा बनाव केला. याबाबत महेश सुरेश रणशूर, वयवर्ष 35, राहणार लोहारा, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव, हल्ली मुक्काम Shivhari green city, flat number 106 BVP, तालुका पारडी, जिल्हा वलसाड, राज्य गुजरात यांनी 26 ऑगस्ट रोजी दिलेल्या प्रथम माहितीवरून पोलीस ठाणे लोहारा येथे भारतीय न्याय संहिता कलम 103(1), 352, 3(5) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेची माहिती मिळताच लोहारा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर कोकणाळे यांनी घटनास्थळी भेट दिली, तेव्हा मृत महिलेचा मृतदेह सापडून आला. तिच्या मृतदेहावरील जखमा पाहता त्यांना मारहाण झाल्याचं निदर्शनास आलं. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ गुन्ह्याची नोंद करून घेत दोन्ही आरोपींना अटक केली असून दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने त्यांना 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.